36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. व्यासमुनींना वंदन करण्याचा आणि त्यांची पूजा करण्याचा हा पवित्र दिन. यावर्षी ही गुरुपौर्णिमा 21 जुलैला साजरी करण्यात आली आहे. गुरु हे ज्ञानाच्या महासागराचे द्वारपाल आहेत, जे आपल्या अज्ञानाच्या बंधनातून मुक्त करतात. त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत असल्यास जीवनाच्या प्रत्येक अडचणीवर विजय मिळतो, हे वास्तविक आहे. म्हणूनच गुरुविना ज्ञान नाही असंही म्हटलं जातं. आयुष्यात क्षेत्र कोणतंही असो, मार्गदर्शन करणारे गुरु हे असलेच पाहिजे. बहादुरी चांदवड तालुक्यातील गाव असून परमपूज्य गुरुवर्य राजूबाबा महाराज यांनी या गावी श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज यांचे मंदिर स्थापित केले असून सुख असो वा दुःख, राजूबाबा हे निशुल्क निवारण करतात. दरवर्षी हा कार्यक्रम साजरा होत असून भाविक आपल्या गुरूंचे चरण धुवून त्यांना वंदन करतात. यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा झालाय. भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला असल्याची माहिती गुरुवर्य राजूबाबा यांनी दिली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी संदीप अवधूत, दिंडोरी.